प्राणी असतो ना, काय जीव असतो तो सगळ्यांना शाळेमध्ये होतो.
बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना, महाराष्ट्रभरातल्या लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिकांना आज शिवतीर्थावरून या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र.
जिकडे लागेल तिकडे तर शांती नाहीशी होते.
सध्या उभा आहे शिवतीर्थावर आणि शिवतीर्थाच्या या चिखलामध्ये उभा आहे, पण जराही मनामध्ये कुठेही तसूभरही अशी खंत नाहीये की इथे चिखल आहे, इथे काय.
ते जे मुख्यमंत्री आहेत, म्हणून मी
उद्धव साहेब, तुम्ही आम्हाला आगीत उभं करा. उद्धव साहेब, तुम्ही आम्हाला बर्फात उभं करा. उद्धव साहेब, तुम्ही आम्हाला चिखलात उभं करा. तुम्ही एखाद्या गटार नाल्यात उभा करा, आम्ही उभे राहू.
ती मोस्ट
कारण बाळासाहेबांचे विचार तुम्ही घेऊन चाललेला आहात उद्धव साहेब. बाळासाहेबांच्या विचारांना तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचवताय, उभ्या हिंदुस्थानात पोहोचवताय, नव्हे तर जगभर पोहोचवताय.
आपल्या वेळी पहिल्या पाचामध्ये
आणि त्या विचारांना ऐकण्यासाठी, त्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी आज उभा महाराष्ट्र इथे एकवटत असतो. आज आज आपण पाहिलंय, महाराष्ट्रावर आसमानी सुलतानी सगळं संकट आहे. जवळपास गेली 6 महिने महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय. मला वाटतं मेच्या 15 तारखेपासून जो पाऊस चालू झालाय तो आज तागायत पाऊस उघडायचं नाव घेत नाहीये. मला आठवत नाही कुठल्या दसरा मेळाव्यात असं पावसाचं सावट कायम असायचं, पण पाऊस नसायचा कधी दसरा मेळाव्यात. एखाद दुसरा झाला असेल कदाचित. पण विषय असा आहे की आज हा चिखल बघा ना, हा चिखल दाखवा, हा चिखल दाखवा.
यादव, हेमंत
ह्या चिखलात सुद्धा ही सारी निष्ठावंत मंडळी, ह्या चिखलात सुद्धा ही सारी निष्ठावंत मंडळी आज फक्त विचार ऐकण्यासाठी आलेली आहेत.
नशीब
जरा तो मागचा मागे उभे राहिलेले आपले शिवसैनिक सुद्धा दाखवा.
सगळी बजवतपुरी करून ठेवलेली आहे.
अगदी तिथे उभं राहायला सुद्धा जागा नाही, पण तिथे त्यांनी कोपऱ्यामध्ये उभं राहून घेतलेले. आम्हाला ऐकायचे ते विचार,
आज सुद्धा बातमी आली की
ऐकायचा आहे तो उद्धव साहेबांचा आदेश. आणि महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक आज उद्धव साहेबांच्या शब्दांची वाट पाहतोय. उद्धव साहेब इथून सरकारला कोणता आदेश देत आहेत? खरंच ही ताकद असते ठाकरेंच्या शब्दाची.
अधिकारी पकडले जातात. पण मंत्री
आणि ज्यावेळेस ठाकरे एखादा आदेश देतात, आदेश ऐकावा लागतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय चीज आहे, किस घाट की मुली आहे. असो.
मंत्र्यांच्या नावाने दारू परवाना दिले जात आहेत.
आज शिवतीर्थावरचा हा चिखल सुद्धा आम्हाला रेड कार्पेटच्या पेक्षा काही कमी भासत नाहीये.
काढले जात आहेत.
हा रेड कार्पेटच आमच्यासाठी.
पुरावे सडक
चिखल असो, ऊन, वारा, आम्ही तमा बाळगणार नाही, पण शिवसेनेसाठी, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना पुन्हा सांगतो, शिवसेनेसाठी लढण्यासाठी सदैव तयार राहा.
दिसता कामा नये.
ज्या ज्या वेळेस शिवसेनेला गरज पडेल त्या त्या वेळेस धावून या. हीच ती घडी आहे, हाच तो क्षण आहे शिवसेनेसाठी लढण्यासाठी.
म्हणून मला
भविष्यात आपली शिवसेना इतिहास जमा जर होऊ द्यायची नसेल ना शिवसैनिकांनो, तर ऊन, वारा, पावसाची पर्वा करू नका.
पण आता याचे का
आज विशेषतः मुंबईच्या शिवसैनिकांचा मी विशेष आभार मानतो. महाराष्ट्रभर पुराचं थैमान असताना आज फक्त मुंबईच्या एकट्या शिवसैनिकांनी, मुंबईच्या महाराष्ट्रभरातनं आलेले आहेत, मी नाही म्हणणार नाही, पण मुंबईच्या शिवसैनिकांनी आज घरी थांबून टेलिव्हिजनवर पाहणं सोपस्कर वाटलं नाही, त्यांना ते बाहेर पडले. मी त्या तमाम शिवसैनिकांचे आभार सुद्धा मानतो.
रस्त्याची झालेली चालणी सगळे
बाहेर मागे उद्धव साहेबांचं भाषण चालू आहे.
जरा.
कुठे पाऊस झाल्यानंतर
पावसाचाच विषय चालू आहे, तुम्हाला ऐकायला येतोय.
तुम्ही ते मेट्रो आणि मोनो चालू ठेवण्याच्या ऐवजी मुंबईमध्ये आता बोट सेवा सुरू करा.
बोट सेवा सुरू करा म्हणतात उद्धव साहेब.
मेट्रोचं स्टेशन तुंबतंय, मोनोरेल लटकते, खड्डे पडताय, ट्रॅफिक वाढतोय आणि हे आपले महापालिकेत भाजपचा महापौर झालाच पाहिजे म्हणून बोंबलून हे पुन्हा दिल्लीला जातात अमित शहा.
जय महाराष्ट्र.
आणि मग जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तस तसे आता भाजपवाले यांना दुसरा उद्योग नाही, पुन्हा हिंदू मुस्लिम मुसलमान आले असतील.
उद्धव साहेबांच्या शब्दांसाठी मला खरंच कळत नाही काय ही जादू आहे ना, ठाकरे या नावात काय जादू आहे.
सांगितलेलं आहे.
तेच मैदान, तीच वेळ, तोच क्षण, तोच नेता, तोच ब्रँड, तीच जागा, ते शिवसेना भवन, हे शिवतीर्थ.
या देशामध्ये कोणताही असू शकतो. मुसलमान आहे, कोणी ख्रिश्चन.
आज जवळपास 60, 59, 60 वर्ष झाली या परंपरेला आणि कोण ते ऐरे गैरे म्हणतात शिवसेनेचा मेळावा बंद करून त्याचा खर्च शेतकऱ्यांसाठी. अरे, शेतकऱ्यांसाठी आम्ही जीव प्राण देऊ, या मेळाव्याला खर्च लागतच नाही. आम्ही शिवसैनिक, हा चिखल दाखवा, आम्ही शिवसैनिक या चिखलामध्ये उभं राहून बसतो.
धर्म ही
आम्हाला रेड कार्पेटची गरज नाही. आम्हाला कुठल्या बंदिस्त सभागृहांमधले मेळावे, आम्हाला ते ढोकळे, घागरे, फाफडे, जिलब्या, आम्हाला जिलब्या खायच्या नसतात.
आणि जे भाजप
हे विचार लुटण्यासाठी, हे विचारांचं सोनं लुटण्यासाठी आज इथपर्यंत आलेलो आहोत.
येत आहेत,
महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना पुन्हा आवाहन करतो आणि ह्या व्हिडिओचा शेवट करतो. ज्या ज्या वेळेस शिवसेनेवर संकट येईल, ज्या ज्या वेळेस शिवसेनेला गरज असेल, तुम्ही सर्वांनी धावून या. आज वाईट वेळ चालू आहे, पण ही वाईट वेळ सुद्धा निघून जाईल.
पेंडी ठेवाल आणि अदानींना
वाईट वेळ तुम्हा आम्हाला सर्वांना मिळून घालवायची आहे. वाईट वेळ अशीच जाणार नाही, तुम्हा आम्हाला लढून घालवावी लागणार आहे. ही लढल्याशिवाय ही वेळ जाणार नाहीये. लढण्याची तयारी ठेवा. आज कित्येक शिवसैनिकांवर केसेस दाखल होतात.
आणि आम्हाला
आज कित्येक शिवसैनिकांना पोलीस स्टेशन दाखवले जातात. आज कित्येक शिवसैनिकांना अटका होतात, खोटे नाटे आरोप केले जातात, त्यांना अडकवलं जातं. अशा प्रकारे सेना फोडण्याचे प्रयत्न होत आहेत. असो, तुम्ही सर्वांनी अशीच साथ द्यावी हीच विनंती करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि मीही भाषण ऐकतो. सप्रेम जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय.
जय भवानी.
जय.